नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोलोमन जे की बीटा सायप्रोथ्रिन आणि इमिडाक्लोप्रिड नावाचं टेक्निकल घटक आहे, ओडी फॉर्म्युलेशनमध्ये येतं. रिझल्ट याचे चांगले आहेत, पण सोयाबीन पिकामध्ये आपण जे काय आता मेन टॉपिक तो तुम्ही थंबनेल पाहिलाच होता आपला, आपण के डी एस सेगमेंटमधल्या जेवढ्या सोयाबीन येतात ना, के डी एस सेगमेंटमध्ये कुठल्या कुठल्या सोयाबीन येतात तर एक सातशे सव्वीस, दोन सातशे त्रेपन्न, तीन नऊशे ब्याण्णव, हा तीन व्हरायटी के डी सेगमेंटमध्ये येतात. या तिन्ही व्हरायट्याला सोलोमन हे कीटकनाशक वापरायचं नाही. का वापरायचं नाही तर वापरण्याच्या अगोदरच तुमच्यापैकी काही जणांना अनुभव आलेला असेल, ते अनुभव आलेला असेल खाली कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून दुसरे शेतकरी सावध होतील. ह्या तिन्ही व्हरायट्याचा प्रॉब्लेम काय मित्रांनो लक्षात घ्या. ह्या सोयाबीनचं पान आहे पतलं, नॉर्मल पान पतलं राहतं आणि ज्यावेळेस आपण फवारा घेतो त्याचा बीटा सायप्रोथिन ओडी फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळं पानावर आपण स्प्रे घेतल्या घेतल्या पानाला त्याचा चरका बसतो आणि लालसर लालसर पानावर स्पॉट दिसायला चालू होतात. कंपनीवाल्याला जर आपण फोन केला तर तो काय म्हणतो की तुम्ही त्यामध्ये खत मिक्स केलं होतं का, बुरशीनाशक मिक्स केलं होतं का, टॉनिक मिक्स केलं होतं का, आणि त्याच्यामुळे ते झाले. तर बोंब काय होते, सोलोमन हे जे कीटकनाशक आहे तुम्ही वैयक्तिक घ्या, कंपनी प्रतिनिधीसाठी सांगतोय मी, शेतकऱ्यासाठी पण सांगतोय, तुम्ही सोलोमन कीटकनाशक घ्या, त्याचं प्रति लिटर पाण्याला दोन मिली लिटर पाणीचं जे प्रमाण वापरताय त्या पद्धतीने ते घ्या. आणि प्लेनमध्ये सोयाबीन जे की के डी एस सेगमेंटमधलं सातशे सव्वीस, सातशे त्रेपन्न आणि नऊशे ब्याण्णव ह्या तीन व्हरायटी आहेत, ह्या तिन्हीपैकी कुठल्या बी एका व्हरायटीवर त्याचा फवारणी घ्या. तुम्ही दुसऱ्या दिवशी मला फोन करा, मी माझा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुमच्या सोयाबीनच्या प्लॉटचे फोटो पाठवा. जर सोयाबीन नाही लाल म्हणलं पडलं तर मी म्हणील एवढी गुन्हेगारी द्यायला तयार आहे, कारण त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. मागच्या दहा वर्षापूर्वी पण मी तेच सांगत होतो आणि आज पण तेच सांगतोय. सोलोमनचं काय झालं आहे, कंपनी आता डायरेक्ट शेतकऱ्यांना फोन करते की आमच्या असं असं कंपनीचं आहे, तुम्ही सोलोमन हे कीटकनाशक वापरू शकता. अरे कॉल सेंटरवाल्याला माझं एक म्हणणं आहे, तुम्ही विचारा ना अगोदर तुमची व्हरायटी कुठली आहे, काय कुठलं आहे, किती दिवसाचं पीक आहे काय. एक तर त्यानं आळी जात नाही, बीटा सायप्रोथिन इमिडाक्लोप्रिडमध्ये आळी जात नाही बरं, ते फक्त चक्री मुंगा, पांढरी माशी, मावा तुडतुड्यासाठी काम करतं. ॲक्च्युअल रिझल्ट त्याचा चांगला आहे, पण हे येडपाट आळी जाते म्हणून पण सांगायला लागलेत. त्याच्यामुळं औषध घेताना काळजीपूर्वक घ्या, ह्या औषधानं आळी जात नाही, यानं फक्त तुमचं चक्री मुंगा, खोडकीड, पांढरी माशी, तुडतुडे एवढं फक्त जाईन. आणि जर के डी एस सेगमेंटमधलं तुमचं सोयाबीन असेल, प्लेन जरी तुम्ही सोलोमन मारलं जे की बेटा सायप्रोथिन इमिडाक्लोप्रिड नावानं घटक येतो, तरीसुद्धा तुमचं सोयाबीन लाल पडत. आणि लाल पडल्यावर तुम्ही कंपनीवाल्याला फोन केला, तुम्हाला जसं मागं सुरुवातीला सांगितलं होतं ना मी की तुम्ही खत मिक्स केलं होता, बुरशीनाशक मिक्स केलं होता, खतामुळे ते होतंय ना अमकं होतंय, अशा काही गोष्टी नाही आहेत. सोलोमनचा प्रॉब्लेम ह्या तीन व्हरायटीवर आहे, त्यामुळे ह्या तीन व्हरायटीमध्ये सोलोमन वापरताना काळजी घ्या, सोलोमन त्या ठिकाणी वापरू नका. त्या ठिकाणी तुम्ही थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे की आलिका नावानं मिळते, इतर भर कुठल्याही कंपन्याचं तुम्ही घ्या, भरपूर कंपन्याचा हा घटक आहे थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन, झेड सी फॉर्म्युलेशनमध्ये असतं, एक मिली प्रति लिटर पाणी. आणि त्याच्यामध्ये जर आळीचा अटॅक तुमच्या प्लॉटमध्ये असेल तर इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एच जी हे पण खूप कंपन्याचं मिळतं, त्यापैकी कुठल्याही एका कंपनीचं वापरा, त्याचा रिझल्ट पण आपल्याला चांगलं मिळेल. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता.